नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे सोमवार आणि आज करायचे आहे कुरडया. तर तुम्हाला दाखवते मी कसं करायचं आहे ते सर्व. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर 3 दिवस हे गहू कुरडईसाठी भिजू घातलेले होते. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी दळलं तरी चालतं, पण आम्ही चौथ्या दिवशी सकाळी दळून आणणार आहोत.
कालचंच कापलं नसेल अजून.
म्हणजे तिसऱ्या दिवशी संध्याकाळी दळलं तरी पण चालतं, पण जर गहू चांगले भिजले पाहिजे आणि कुरडई जर पांढरे शुभ्र यायचे असेल तर चौथ्या दिवशी सकाळी दळून आणणार आहोत. म्हणजे 3 दिवस पूर्ण भिजू द्यायचे. 3 दिवस त्यातलं तिन्ही दिवस कंटिन्यू पाणी काढून घ्यायचं, म्हणजे कुरडई पांढरे शुभ्र येते. त्यानंतर जे गहू आहे त्या पाण्यातलं वरचं जे खराब पाणी आलेलं होतं, गहू जे तरंगतात, हलके गहू असतात ते ते काढून टाकले मी. त्यानंतर चाळणीमध्ये असे गहू उपसून घ्यायचे आणि वरतून चांगलं आपलं जे फ्रेश पाणी असतं प्यायचं, फिल्टर पाणी, जर तुमचं विहिरीचं पाणी, जारचं, म्हणजे जे चांगलं असेल ना, कधी कधी खारं पाणी असतं त्यामुळे कुरडई काळी होते, त्यामुळे तर मी सर्व या पद्धतीने गहू मग उपसून घेते. त्यावरती आपलं प्यायचं पाणी टाकायचं, म्हणजे पिण्याचं का पण होते, कारण पप्पा त्यांना पिण्याचं पाणी जारचं जे असतं फिल्टर पाणी ते आणावं लागतं आणि घरचं जे आहे ते खारं पाणी आहे, त्यामुळं मग मी तसं म्हणते तुम्हाला. तर तुमच्याकडे जर चांगलं असेल तर तुम्ही वरतूनही टाकू शकतात. तर वरतून पाणी टाकायचं म्हणजे काय होतं, जे गहू खराब असतात ना त्यातलं जे खराब म्हणजे गहू नसतात खराब, पण ते पाणी आंबट असतं आणि ते लाल पाणी निघतं, तर ते निघून जातं आणि पांढरी शुभ्र कुरडई येते. तर इथं तुम्ही बघू शकता हे दळून आणलेलं. त्यानंतर सगळे गहू त्यातनं काढून घेतले व्यवस्थित छान असे, आणि त्यानंतर जे टीप आहे त्यामध्ये भरून घेतले. त्यानंतर पप्पा गेले मग हे दळून आणण्यासाठी, तिथं जवळच आहे ते दळून देतात असं मोटरवरती असं आहे त्यांच्याकडे दळायचं मशीन. पहिलं घरीच दळावं लागायचं आणि त्याला खूप वेळ लागायचा, पण आता कसं दळून आणल्यानंतर पटकन होतं, तुम्ही ते बघू शकता. तरी पण ते थोडंसं म्हणजे ते व्यवस्थित दळल्या गेलं नाही असं वाटतंय मला, कारण इथं थोडंसं काळपट दिसत होतं, तर जास्त घसल्या गेलेलं ते दळताना. तरी कुरडई कशी आलेली आहे तुम्हाला शेवटपर्यंत जर व्हिडिओ बघितला तर नक्की समजेल कुरडई कशा झाल्या आहे त्या. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर फायनली इथं सर्व गहू जवळपास दळून झालेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण टीप भरलेला आहे. 3 पायले होते, तर मी तुम्हाला आधी सांगितलं 21 किलो गहू होते ते, तर सर्व दळून जवळपास झालेले आहे. आणि घरी आणल्यानंतर मग कसं करायचं
हे दळून आणलेलं आहे. चिक खारोड्या करणार का खारोड्या?
खाली सांडण. हे दळायचं भारी ना, नाही तर दळायला टाइम लागतो अहो, लय भांडे भरतात. काही पातेला ना काढायला त्याच्यातून, काढते हातानेच. म्हणजे हे पाणी तसंच ठेवायचं का निवळायला मग नंतर का ग?
त्याला सारावं लागत का नीट होईन ते कढी.
खाली बसू किटलीवर.
तू आले म्हणजे सगळं.
कोण म्हणे?
रंचना भैया का आई एखादा.
मग हाताने दाबून काढायचे.
तेल लावीन म्हणलं हाताला तेल राहिलं.
लाव ना मग, बांगडे जातील काळे होऊन.
काय करू माझ्या हाताला बस. ते ताम दिसते जुन्या गावाच्या कुरडया करते म्हणे मी तर. हे बाय.
निवळतील ना. आणलं का कुपन? काय पप्पा पडलं का? हा मम्मी येतच आहे. काय मीठ आहे का हे? काय भेटलं आणखी? का मीठच आहे सगळं? गहून तांदूळ. अरे बापरे. हा मम्मी आहे, मम्मी.
अगं भयो. हा? काय झोपा? बरं झालं मग, झोपा झोपा झोपा.
मी म्हणले कुठे अंगा बसायला.
कुठे?
हे इथं.
तर दळून आणल्यानंतर 3 पाणी घ्यायचे कोणत्याही भांड्यांमध्ये. तुम्ही इथे बघू शकता 2 टप आणि एक एक टोकऱ्यामध्ये घेतलेला आहे. तर सर्वात आधी मम्मीने मम्मीजवळचा जो टप आहे त्यामध्ये काढून घेतलं. त्यातनं पूर्ण जो गव्हाचा तो कोंडावरती येतो तो त्यामध्ये चांगला मिक्स करायचा, म्हणजे त्यातला चीक वेगळा होतो. त्यानंतर पुन्हा मग ताईच्या टपामध्ये टाकायचं, म्हणजे दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचं आणि मग फायनली तिसऱ्या पाण्यामध्ये धुवून मग तो आपण फेकून देऊ शकतो. किंवा मग तुम्हाला तुमच्याकडे जर त्याच्या पापड्या वगैरे बनवत असेल तर तेही बनवतात, त्याच्या खारुड्या वगैरे कोंड्याच्या बनवतात किंवा कोंड्याची भाजीही बनवतात. तर या पद्धतीने करायचं असतं. 3 पाण्याने तुम्ही ते बघू शकता. याचं काम खूप म्हणजे असं किचकट असतं आणि पसारा भांडे खूप भरतात.
तर तुम्ही ते बघू शकता. आणि जेवढं व्हाईट पडतं ना तर खाली व्हाईट होऊन जातं. तर खाली काहीतरी आथरायचं होतं पण लक्षात नाही राहिलं आणि टप एवढे जड झाले. मग नंतर मम्मी म्हणलं जाऊ दे, खाली थोडीच घाण वगैरे लागणार नाही, असंही ते पाणी वेगळंच ठेवणार आहेत. तर मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर असं तीन पाण्याने पूर्ण जे गहू आहे जे वेगवेगळ्या सगळं व असंच एकाच पाण्यात नाही टाकणार आहे, तर अर्धे जे आहे ते असे धुवून घेणार आहे. पुन्हा दुसरं पाणी घ्यायचं आणि पुन्हा मग सर्व धुवून काढायचे.
तीन पाण्याने धुवायचं झालं मग.
हा.
मग काय करायचं पुढचं सांग ना.
ते ना आता चाळणीनं गाळून घ्यायचं एका पातीला.
परत चाळणीने गाळायचं.
ती चाळण धुतली का?
फडकं बांधायचं.
पातेलं आणायला लागत होतं.
ते फडकं बांधलं का त्या फडक्यानं लगेच याच्यात घालायचं टिपामध्ये, चाळणी झालं ते पातेल्यावर
निवायला ठेवायचं.
हा, तुरटी टाकायची.
चिप्पी चिप्पी.
नाही नाही.
तर हे तिन्ही पाणी निघाल्यानंतर पूर्ण जे आपली गव्हाचं पीठ आपण चाळतो, जी चाळण असते कणिक चाळतो त्याची, सॉरी गव्हाचं पीठ चाळतो त्याची, तर त्या चाळणीने पुन्हा हे पाणी गाळून घ्यायचं. म्हणजे पुन्हा जो कोंडा वगैरे राहिलेला असतो तो वरती निघतो, तुम्ही ते बघू शकता. आणि दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून पुन्हा ते धुवून घ्यायचं, कारण त्यामध्ये थोडाफार चीक निघतोच, कारण एवढ्या गव्हातून आपल्याला फक्त चीक काढायचा आहे, जे पांढरं पाणी आहे ते काढायचं आहे. जो चीक आहे तो तयार झालेला तो काढायचा असतो. त्यानंतर पुन्हा एकदा असं कपडा घ्यायचा आणि जो टीप होता मी तो स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर काही रात्रभर आपल्याला ते पाणी निवळायला ठेवायचं असतं त्यामुळे तर त्यानंतर पुन्हा कपड्याने चाळून घ्यायचं या पद्धतीने. म्हणजे कपड्याने जो पाणी निघतं ते गहू धुतल्यानंतर जो कोंडा बाहेर काढतो आपण, तर या पद्धतीने कपड्याने चाळून घ्यायचं व्यवस्थित छान. कपड्याने चाळल्यामुळं काय होतं, जो आपल्याला मेन जो पाहिजे असतो, जो पाट कुरडई बनवण्यासाठी जो व्हाईट कलरचा चीक पाहिजे असतो आपल्याला गव्हाचा, गव्हातून जे व्हाईट निघतं ते पाहिजे असतं, तर ते व्यवस्थित छान निघतं खाली. आणि जो वरती मग काही राहिलेलं असेल त्यात कण, गव्हाचे कण वगैरे किंवा मग जे थोडेफारही बारीक बारीक कण ते निघून येतात आणि छान असं चीक खाली जातो. त्यामुळे कपड्यांनी चाळूनच घ्यावं लागतं. म्हणजे खूप मोठी प्रोसेस आहे. कुरडई खायला खूप सोपी वाटते पण प्रोसेस खूप असते आणि जास्त क्वांटिटी असेल तर विचारूच नका. त्यानंतर यांनी मस्त छान असं नारळ तोडून आणलं नारळाच्या झाडाचं आणि ते कट करायचं होतं पण ते चाकूने काय कटच होत नव्हतं सुरीने. तर फायनली मग म्हटलं त्यांना, म्हटलं कोयत्याने तोडावं लागेल त्याला, कारण त्यांनी बरंचसं झालेलं त्यामुळे. आणि पिल्लूला तर आमच्या खूप नारळ पाणी प्यायची हौस आहे, म्हणजे त्याला आवडतंच खूप, इथंही आणलं तरी. आणि तिकडं गेल्यानंतर तर विषयच नाही, रोज एक नारळ पाणी प्यायचं काम चालू होतं. आणि त्यातल्या त्यात काय झालं, मम्मी त्यांचे पहिले नव्हते कळत, छान असे मोठे मोठे नारळ पाणी म्हणजे नारळ होत होते, पण सध्या काय झालं काय माहीत छोटे छोटे गळून पडत आहेत, म्हणजे कवळे वगैरे तुम्हाला मी दाखवलं असतं, पण आता एकही इथं शिल्लक नव्हतं. तर यांच्या हातात एवढे मोठे होत होते, पण काही काही का बरं कळतात तेही समजतच नाही त्याचंवालं पण.
इथं हा चीक काढून ठेवलेला आहे.
हे मोठं पातेलं चुलीवरती ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळी येण्यासाठी, आधण ठेवलेलं आहे चीक शिजवण्यासाठी. तर चांगली उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये चीक टाकायचं आहे. तर तुम्ही अंदाज तर मी तुम्हाला एकदम पाणी सांगू शकते, एक हंडा आणि एक कळशी टाकलेली आहे. तर आपण अंदाजे त्यावरती चीक जेवढं त्यामध्ये बसेल तेवढं हटून घेऊ शकतो, एवढं काही नसतं परफेक्ट. आपण चीक हलवताना एक अंदाज लावू शकतो किंवा मग एक दीड पायलीसाठी एवढं पाणी लागतं, एक हंडा आणि एक कळशीभर.
तर सकाळचे 7 वाजलेले आहे आणि सूर्य छान असं उगवलेला आहे. आता दिवस पण मोठा आहे त्यामुळे आणि सकाळी सकाळी कुरड्या झाल्यानंतर पटकन होतात आणि लवकरही होतात सकाळचे कामं हे. तर आधण येत होतं म्हणजे पाणी उकळी येत होतं तोपर्यंत पिल्लूचं चालू होतं चिक्कू तोडायचं काम आणि तोपर्यंत पाणीही उकळत आहे. तर इथं पिल्लू बघा कसं चिकू तोडतोय आणि त्याला खूप मज्जा वाटत होती तिथे.
ते कसं पाहत पाय मम्मी
तोड नको, तोडू नको.
कसं धरायचं बाई?
आज पकडून जा, आज पकडून जा फक्त.
हा. त्याला धरायचं गेलं त्याच्या हाताला.
धर, धरून राय.
आणि सकाळी सकाळी वातावरणही मस्त असतं आणि झाडंही मस्त छान असं हिरवंगार आहे. पाणी खूप लागतं उन्हाळ्यामध्ये कारण ऊनच एवढं असतं की पण मग चिकू घरचे खूप गोड लागतात घरच्या झाडाचे, जसं मार्केटमध्ये भेटतात ते काही एवढे खास नसतात. तर तोपर्यंत इकडे आधणही आलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे.
ते थोडे थोडे धारलं एवढं जोरात नाही.
हा, थोडीच लावेल.
कमी करा धार. जाग लावा का?
गहू एवढे धुवून बी काही ते काळजर दिसून राहिलं.
मधलं पाणी पाव का?
पातेल्याला हात लाव.
शुभम, काय बरं का वतायला?
हा, वत.
आता इकडे घ्यावं लागणार का?
करायचं का बाई?
थांब ना तू दर्शक, एवढं कोण जोर जोरात टाकलं?
मध्ये पाणी ठेवले ना, कळशी भरेल.
हा. अरट नक कर.
कुरडई जर चांगली करायची असेल, चांगली यायची असेल तर चीकवर खूप डिपेंड असतं. चीक जर जास्त पातळ झाला तरी व्यवस्थित येत नाही, जास्त घट्ट झालं तरी व्यवस्थित येत नाही. तर मी तुम्हाला सांगितलं 1.5 पायलीसाठी एक हंडा आणि कळशीभर पाणी टाकायचं असतं आणि अंदाज आपण हलवताना हटवताना लावू शकतो, जसं आपण दुसरं काही हटवतो ना त्या पद्धतीने. फक्त एवढंच आहे का चीक चांगला हटावा लागतो, त्याची मेहनत खूप जास्त आहे तेवढे कारण की तेवढं हलवताना डायरेक्ट दम लागतो एवढं सर्व हलवण्यामध्ये.
ते काय ते खाली घालत का ते आणखी?
कुठं खाली?
बस बस बस.
हा.
पवार का?
हा.
Hello hello.
होय, इकडून म्हणे बाजूला पाणी.
तेवढं पाणी असतं तर बरोबर तेवढं का?
गोलू मोठे झाले है ना रे? तर बघतो आणि परत ते चाटू घेऊन ते प्रोसेस चालू आहे ना आमची.
हा.
बघून घेऊ दे पहिले काय करते.
आणि तसेच साठले आणि एक अन वय काहीतरी आणि आमच्या बिमच्या मोठा.
फोन सोडून काहीच करणार नाही.
फायनली आमचा चीक हटून झालेला आहे आणि नंतर जो जाळ आहे तो पूर्णपणे बंद करायचा, नाही तर खाली लगेच डागतं त्यामुळे. आणि आता कुरड्या करायच्या आहे. तर कुरड्या करताना चीकवरती झाकण ठेवायचं म्हणजे पातेल्यावरती, कारण थंड झालं ना तर कुरड्या जमत नाही, त्यामुळे गरम असताना पटपट करून घ्यायच्या, मग तो काय घट्ट होतो आणि कुरडई व्यवस्थित जमत नाही. आणि कुरडई करताना सगळ्याच गोष्टी जमल्या पाहिजे. मेन म्हणजे चाळायचं व्यवस्थित छान आकार येतो नाही, आकार आला पाहिजे. मलाही पहिले इतकं येत नव्हतं, मला फक्त टाकायचं काम आणि दाबायचंच काम जास्त येतं, चाळता मला इतकं येत नव्हतं. आता तरी थोडंफार यायला लागलं आहे आणि करून बघितलं तरच येतं असं मम्मी म्हणत होती. म्हटलं चला करून बघते तर कधी करायची वेळ आली. मी एकदाच वापीला असताना चीक बनवलं होता, तोही खाण्यासाठी, कारण कुरडई बनवायला माझ्याकडे सोऱ्या नव्हता. मग मम्मीने आम्ही गेलो म्हणून म्हटलं चला कुरडया पण होतील आणि चीकही खायला होईल. जास्त जण लागतात कुरडई बनवण्यासाठी, एक दोघांमध्ये तर अजिबातच होत नाही. तर इथं मीही चाळून बघत होते मला जमतं की काय, तर तेच चालू होतं, पटपट होऊन जातं सगळ्याकडून आणि दाबायची मेन मेहनत असते. तुम्हाला मी म्हटलं ना चीक जर घट्ट झाला ना तर मग हे सोऱ्यामधून व्यवस्थित निघत नाही आणि कुरडई छान बनत नाही, मग ते जड जातं आणि मग कुरडया व्यवस्थित होत नाही. गरम गरम असतानाच बनावं लागतं. तर इथे एक बाज बनून झालेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि मस्त छान पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे. वाटत होतं थोडंसं लालसर होईल पण अजिबात नाही झालेलं, कारण गहू दळताना थोड्याशा घसल्या गेल्या होत्या, त्यामुळे तर व्यवस्थित छान झालं. यांनी दाबलं, त्यानंतर आता पप्पा दाबतायत. तर ह्या अर्धा मावशी आहे माझी चुलत चुलते आहे, समोर जे घर दिसतं तर तिथं त्या राहतात, तर त्याही आल्या होत्या करू लागण्यासाठी, कारण याला बनवण्यासाठी जास्त माणसंच लागतात म्हणून. मग तर एक बाज झाली होती आणि दुसरी होत आलेली, तर आणखी एक भरेल म्हणजे 3 बाजा होतील. तर जवळपास हे 1.5 पायली असेल अंदाजे, कारण मिक्स झालं तर वेगवेगळं ठेवायचं होतं, पण गहू भिजवतानाच मी एकत्र करून दिलं गहू मिक्स. मला मम्मीने आधी सांगितलंच नाही की दीड दीड पायली वेगवेगळं ठेवायचं आहे, म्हणजे अर्धा अर्ध. तर आमच्या पिल्लूला इथं दाबायचं आहे ते.
कुरडाया.
ही बाय अशी पाय ती सापडा ना कुठे मला.
कुरडाया पाय बरं कशा करत्या.
हात लावून पाय ना सरबट लगेच कळतं.
पाय बरं कशा करत्या कुरडाया. है ना? तुला आवडते ना कुरडाई? कुरडाई आवडते? कोण आहे रे? कोणी कोणी?
ही बाय.
हा, कोण आहे ते? कोण आहे रे?
तो पाहिलं. खाऊन आली.
नव्हतं थांबायचं पण लय झटका आला असं ते मस्त थांबलं.
पहिले कुरड्या म्हणजे 2 वर्षापूर्वी केले होते आम्ही, तेव्हा ते काड भेट असतं ना गव्हाचं, गहू उगतो त्याला जे काड येतं त्यावर केले होते. पण ह्या वर्षी साडीवरच टाकले. जी अशी चरबट थोडीशी साडी असते ना, आपण वेपर्स वगैरे करतो त्या साडीवरती कुरड्या लवकर निघतात आणि काड तर लवकर भेटतही नाही. तर 2 बाजांवरती टाकून झालं, आता तिसरीवरती टाकते. आता थोडंसंच राहिलेलं आहे आणि झाकण ठेवल्यामुळे काय होतं मग चीक थंड होत नाही आणि कुरड्या व्यवस्थित निघतात. तर या पद्धतीने चाळायच्या असतात, म्हणजे जेवढं छान चाळले ना तर तेवढी कुरडई छान होती. खूप जास्त जाडही नाही, खूप जास्त पातळही नाही. तुम्ही इथे बघू शकतात. तर मस्त छान अशा कुरड्या चाळतात आणि अशा डिशवरती चाळायचे असते आणि खाली परातीमध्ये पाणी घ्यायचं असतं, कारण मग त्या पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं म्हणजे कुरडई मग पटकन पडते जेव्हा आपण साडीवर टाकतो तेव्हा. तर म्हणून खाली परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे, मी ते सांगायचं विसरले.
तर परातमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. म्हणजे डिश जेव्हा आपण कुरडया टाकतो तो व्यवस्थित धुवून मग ते पुन्हा त्यावरती कुरडई करायची असते, चाळायची असते. त्यामुळे काय होतं मग व्यवस्थित कुरडया साडीवर आपण जेव्हा टाकतो त्यावेळेस व्यवस्थित निघतात. तर या पद्धतीने मग सर्व आता कुरडया आम्ही करून घेतो आणि मग मी तुम्हाला दाखवते किती बनवले आहे. आता कशा वाटल्या तुम्हाला या कुरडया नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता तेही कमेंट करून नक्की सांगा. तर फायनली तुम्ही ते बघू शकता जवळपास सर्व कुरडया झालेल्या आहे आणि एकदम पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर एक ती साडी तिन्ही पण साड्यांवरतीच टाकलेले आहे आणि दिसतानीच पांढऱ्या शुभ्र झालेले आहे. आता बघू तळल्यानंतर कशा होतात, दिसतानीच दिसत आहे तर तळल्यानंतरही छानच होणार आहे. तर आता जवळपास 10 वाजले, तर एवढा वेळ लागला करण्यासाठी.
इथं जवळच म्हसोबाचं मंदिर आहे आणि तिथंच मावला आहे, तर मला जायचं आहे दर्शनासाठी. पिल्लूला पण घेऊन जायचं आहे आणि कैऱ्या पण व्हायच्या आहे. मग कैऱ्या वाहिल्यानंतर कसं खायला मग बरं असतं आणि व्हावंच लागतं ते, तसं घरून वाहत असते पण आता आलेलं आहे तर वाहून देणार आहे. चला तर मग तुम्हालाही दाखवते मी.
तर इथं ह्या कैऱ्या, हळदी कुंकू, त्यानंतर पाणी, अगरबत्ती ते सर्व घेतलेलं आहे पूजेसाठी. तर अशा कुरड्या बनवून झालेल्या आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवतात तर नक्की सांगा. जर नसेल बनवता या पद्धतीने बनवून बघा. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.